तलावांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील दिवा शहर हा अपवाद ठरलेला आहे. दिवा शहरात दिवा स्टेशनच्या लगत तलाव असून हा तलाव रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली अर्ध्यापेक्षा जास्त तलाव बुजवला गेलेला आहे. त्यातच हा स्टेशन लगत तलाव असून तलावाचे सुशोभीकरण करण्यासाठी करोडो रुपये महापालिकेने खर्च केले असे कागदोपत्री दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र या तलावांची अवस्था एकदम बिकट आहे. या तलावाचे सुशोभीकरण झाले नसून यातील साधा कचराही महापालिकेकडून काढला जात नसल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी म्हटले आहे. दिवा विभागात 3 तलाव असून सर्व तलावांची अवस्था बिकट आहे. दिवा स्टेशन लगत तलाव, दातिवली तलाव, आगासनगाव तलाव या तलावासाठी ठाणे महानगरपालिकाकडून गेल्या 5 वर्षात करोडो रुपयांची निधी आली, परंतु अधिकारी आणि ठेकेदार यांच्या साटलोट असल्यामुळे येथील तलावांचे सुशोभीकरण न होता फक्त खोटी बिल काढून महापालिकेला लुटण्याचेच काम करण्यात आलेलं आहे. तरी सदर तलावांच्या निधीची थर्ड पार्टी ऑडिट करून सदर ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे.
ठाणे शहर हा तलावांचा शहर म्हणून ओळखला जातो, परंतु याला दिवा हा अपवाद आहे. दिवा शहर हा गेल्या 30 ते 35 वर्ष आम्ही ठाणे महानगरपालिकेत असून सुद्धा प्रत्येक गोष्टीत ठाणे महानगरपालिकेने दिव्यावरती अन्यायच केलेला आहे. आपण पाहाल तर दिव्यात 3 तलाव आहेत. एक दिवा स्टेशनच्या जवळ साबेगाव तलाव आहे, दातिवली गावात तलाव आहे आणि आगासन गाव, असे 3 तलाव हे दिवा शहरात येतात. या तलावांना गेल्या 5 वर्षात ठाणे महानगरपालिकेकडून कोट्यवधी रुपयाचा निधी आला, परंतु हा निधी आला, या निधीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. या ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आज तलावांची अवस्था बघाल तर ते मृत अवस्थेत आहेत. आज त्या तलावातला कचरा सुद्धा काढला जात नाहीये, गाल काढला जात नाहीये, परंतु मोठ्या निध्या मात्र या तलावांच्या नावाने येतात आणि त्यांची खोटी बिलं काढली जातात. तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की या जो निधी आलेला होता याचा थर्ड पार्टी ऑडिट होऊन याची सखोल चौकशी व्हावी आणि या जे अधिकारी आणि ठेकेदार दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।